विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता गॅझेटेड प्रिलिमचे फॉर्म सुरू झाले, म्हणजेच राज्यसेवा, MES, forest यांच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि यांच्यासाठी 5 तारखेपासून अप्लाय करायला सुरुवात झालेली आहे. MPSC महा ऑनलाईन या वेबसाईटवरती आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत आणि फॉर्म भरत असताना आपण काही काळजी घेणं महत्त्वाचं ठरतं आहे आणि त्यासाठीच फॉर्म कसा भरावा हा आपला नेहमीचा आपल्याला अपडेट देणारा व्हिडिओ या चॅनलवरती आम्ही टाकत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना काय काळजी घ्यायची आहे ते आपल्याला टप्प्याटप्प्यानुसार जायचं आहे. त्याआधी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला प्रशासनामध्ये राजपत्रित अधिकारी होण्याची सुवर्ण संधी या जाहिरातीच्या माध्यमातून उपलब्ध झालेली असताना आपण सगळे पर्याय आता मागे ठेवून या परीक्षेच्या मागे लागलं पाहिजे आणि यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं आपण संकल्प बॅच 2.0 सुरू करतोय आणि ही बॅच सुरू झालेली आहे. ओव्हरवेल्मिंग असा रिस्पॉन्स या बॅचला मिळाला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. ही बॅच ऑफलाईन प्लस ऑनलाईन स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. प्रिलिम्स फोकस बॅच आहे. याच बॅचचा फोकस केवळ प्रिलिम्स आहे. 28 एप्रिलला जर आपली परीक्षा होते तर 28 एप्रिलला आपल्याला चांगला स्कोअर त्या प्रिलिम्समध्ये आणायचा आहे आणि त्यासाठी ही बॅच करणं मस्ट आहे. या बॅचमध्ये महाराष्ट्रातील बेस्ट फॅकल्टीज तुम्हाला अवेलेबल आहेत. यांच्या फॅकल्टीच्या डेमो लेक्चरसुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही आवर्जून बघून घ्या. आणि यासाठी ऑफलाईनची फी 12,999, ऑनलाईनची 6,999 इतकी ठेवण्यात आलेली आहे. बॅचच्या अधिक माहितीसाठी 9699697070, 8530121002, 788 778 1411 या नंबरला संपर्क करा. पुण्यामध्ये इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे येऊन प्रत्यक्ष तुम्ही भेट देऊ शकता. या बॅचला फ्री मेंटॉरशिप प्रोग्राम आम्ही सुरू करतोय, जेणेकरून पूर्व परीक्षे संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये कुठच्याही शंका असतील तर त्याचं जागीच निरसन करण्यात येईल. समोरासमोर येऊयात, बोलूयात आणि त्यातून आपण तुमच्या शंकांचं निरसन करूयात. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेची गरज म्हणून आणि तुमची मागणी म्हणून आणि तुमच्या सोयीसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेसाठी आपण एक PYQ analysis book घेऊन आलेलो आहोत. आता सगळ्यांना माहिती आहे की या परीक्षेचे स्वरूप हे बऱ्याच विद्यार्थ्यांना नवीन आहे आणि मग अशा विद्यार्थ्यांना या परीक्षेला जर समरस व्हायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर याचे झालेले पूर्वीचे पेपर्स मिळणं गरजेचं असतं आणि आम्ही हे पेपरच आणलेले नाही आहेत, तर या पेपरमधले हे सगळे विषय history, geography, polity, economic, general science, environment, current affairs हे सगळे विषय विथ सब टॉपिक्स. आता हिस्ट्रीमध्ये ancient history, middle history, modern history, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक यांचे विभागणी करून त्यावरती आयोगाने कसे प्रश्न विचारले होते आणि फक्त प्रश्नच टाकलेले नाही आहेत तर प्रत्येक पर्यायाचं स्मार्ट विश्लेषण याच्यामध्ये केलेलं आहे. घटक वर्गीकृत मायक्रो अनालिसिस केलेलं हे मार्केटमधलं किंबहुना या आतापर्यंत एक महत्त्वाचं पुस्तक ठरू शकतं. यासाठी मागच्या काही 5 वर्षाचे पेपर आम्ही अनालिसिस केलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये सायन्सचे जे प्रश्न आहेत हे इंग्लिशमध्ये अनालिसिस करून दिलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना सायन्स हे इंग्लिशमध्ये हवं असतं, त्यांच्यासाठी म्हणून हे असं एक प्रकारचं एकमेव असं पुस्तक अवेलेबल झालेलं आहे. यासाठी तुम्ही आमचं ड्रीम पाथ हे पुस्तकांचं दुकान आहे आणि ड्रीम पाथचा पत्ता आहे ड्रीम पाथ, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. हे पुस्तक तुम्हाला तिथं सवलतीच्या दरामध्ये की ज्याचं नाव लॉजिक की असं असं ठेवलेलं आहे. हे लॉजिक की तुम्हाला सवलतीच्या दरामध्ये मिळेल, तर तुम्ही आवर्जून या पुस्तकाचा फायदा घ्यायचा आहे. हे पुस्तक तुम्हाला त्या आमच्या ड्रीम पाथच्या दुकानामध्ये अवेलेबल होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म कसा भरायचा या संदर्भामध्ये बोलण्याआधी मी तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करतो की आता जी बॅच मी तुम्हाला सांगितली ना, त्या बॅचमधला हा फोटो आहे जो MES prelims राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि या गॅजेटेड प्रीची ही जी बॅच आहे, सागर सोनवणे सर लेक्चर घेत आहेत. अगदी लेक्चर हॉलमध्ये बसायला जागा पुरत नाही अशा पद्धतीचा रिस्पॉन्स तुम्ही आम्हाला दिलाय आणि याच्या नवीन पर्वाला आम्ही जात आहोत, नवीन बॅचसुद्धा सुरू करत आहोत. इच्छुक उमेदवारांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला गुगल फॉर्म आवर्जून भरा आणि त्या पद्धतीनं तुम्ही ॲडमिशन जे आहेत ते करायचे आहेत. आता तुम्ही काय करायचं आहे, तर सर्वप्रथम mpsconline.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. बरेच जण mpsc.gov.in वर जातात आणि फॉर्म कुठे त्यांना सापडतच नाही असं होतं. असं करायचं नाही आहे. ही साईट लक्षात ठेवा, MPSC online हे महत्त्वाचं आहे. MPSC online, फक्त mpsc.gov नाही, तर या MPSC ऑनलाईनवरती गेल्यानंतर आपल्याला असं लॉग इनचं पेज मिळतं. तुम्ही अजून जर तुमचं प्रोफाईल क्रिएट केलेलं नसेल तर आधी प्रोफाईल क्रिएट करा. प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर तुम्हाला असं लॉग इन मिळेल. मग तुमचे लॉग इन क्रेडेन्शियल्स इथे भरा. लॉग इन क्रेडेन्शियल्स भरल्यानंतर इथं जो तुम्हाला कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा इथं टाका आणि मग लॉग इन करा. मग तुम्ही इथं लॉग इन केल्यानंतर आपल्याला पुढचं असं पेज ओपन होतं आणि त्यामध्ये तुम्हाला दिसतं की home, profile creation, online application, my account आणि करस्पॉन्डन्स आणि लॉग आउट हे पर्याय आपल्याला वरती दिसतात. आणि मग आधी तुमचं प्रोफाईल जर अपडेट नसेल तर तुम्ही इथं क्रिएट आणि अपडेटिंग प्रोफाईल करून घ्यायचं आहे. प्रोफाईल अपडेट करायचे असतील, काही नवीन गोष्टी, नवीन एक्सपिरियन्स तुमच्याकडे आले असतील तर तुम्ही तिथं अपडेट करून घ्या. ज्यांनी प्रोफाईल क्रिएट केलेलं नाही आहे त्यांनी प्रोफाईल क्रिएट करून घ्या, तरच आपल्याला इथं अप्लाय करता येतं. आता मग त्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन इथं क्लिक करायचं. ऑनलाईन ॲप्लिकेशनला क्लिक केल्यानंतर राज्यसेवेचा फॉर्म भरत असताना, MESचा फॉर्म भरत असताना असे वेगवेगळे पर्याय आपल्याला तिथं ओपन होतात आणि मग आपल्याला जाहिरातच सापडत नाही असं बघायला मिळतं. बऱ्याच जणांना ती जाहिरात जी आहे ती सापडत नाही. जाहिरात जी आहे ही सर्वात शेवटी 5/11/2024च्या तारखेला दिसेल तुम्हाला आणि त्यामध्ये Maharashtra gazetted civil services combine preliminary examination 2024 ही जी जाहिरात आहे ही आपल्याला इथं बघायला मिळते. जाहिरातीचा क्रमांक आहे 414/2023. ठीक आहे, 414/2023. मग इथं आपल्याला महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 इथं व्ह्यू करायचं. ठीक आहे, मग व्ह्यूवरती तुम्ही क्लिक केलं की तुम्ही पुढे जाता आणि पुढे गेल्यानंतर इथं तुम्हाला चेक एलिजिबिलिटी म्हणजे तुमची पात्रता या परीक्षेसाठी कोणत्या कोणत्या पदांना आहे इथं असा ऑप्शन येतो. मग या चेक एलिजिबिलिटीवरती तुम्ही टिक करायचं. याला क्लिक केलं, हे जे ब्ल्यू बटन्स आहेत त्याला क्लिक करा. तुमचे डाउनलोड म्हणजे तुम्ही काही PDF तुम्हाला तुमचे सर्टिफिकेट्स, तुमचे डोमासाईल, तुमचे नॉन क्रिमिनल, इतर तुमचे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले असतील तर तुम्ही इथं चेक करू शकता. अपडेट करायचे असतील तर अपडेट देखील करू शकता. आता इथं तुम्ही टिक केल्यानंतर, चेक एलिजिबिलिटी केल्यानंतर तुम्ही कोणत्या कोणत्या पदांसाठी पात्र आहात हे तुम्हाला लक्षात येतं. मग तुम्हाला सांगतात ते की state service 2024 deputy chief executive officer, block development officer म्हणजे BDO या पदासाठी तुम्ही जे ग्रीनमध्ये आलेलं आहे ते एलिजिबल आहे. मग आता समजा State Service Assistant Director Maharashtra Finance and Account Service Group A यासाठी you are not eligible असं आलेलं आहे, कारण तुमच्या प्रोफाईलमध्ये त्या पदासाठी असणारी शैक्षणिक अर्हता कदाचित तो जो क्रायटेरिया आहे तो तुम्ही फुलफिल केलेला नसेल, त्यामुळं तुम्हाला ते not eligible असं दाखवेल. आणि मग जिथं जिथं एलिजिबल दाखवतं ते सगळं चेक करून घ्यायचं. आपल्याला जी अपेक्षित पोस्ट आहे त्यासाठी आपण एलिजिबल झालेलो आहोत का हे आपण बघून घ्यायचं. मग यामध्ये वेगवेगळे Assistant Labour Commissioner, Desk Officer, Assistant Block Development Officer, Assistant Commissioner State Excise, Skill Development, Labour Officer, Project Officer हे सगळ्या पदांच्यासाठी एलिजिबिलिटी आलेले आहेत. फॉरेस्टसाठी तुम्ही एलिजिबल असाल तर तिथं आलेलं आहे का ते चेक करा. MESसाठी आलेलं असेल म्हणजे बघा Sub Divisional Water Conservation Officer Group A State Service 2024 मग इथं आलेलं आहे का? वॉटर कन्झर्वेशन ऑफिसर इथं आलेलं आहे का? हे सगळं चेक केल्यानंतर मग तुम्हाला इथं जिथं जिथं तुम्ही एलिजिबल झालेले आहात ते सगळे ऑप्शन्स येतात. याच्या बाजूच्या बॉक्समध्ये हे सगळे ऑप्शन्स येतात आणि मग त्या ऑप्शन्सला तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येक ऑप्शनला टिक करायचं आहे, टिक करायचं आहे, टिक करायचं आहे, टिक करायचं. जेवढे ऑप्शन तुम्हाला अवेलेबल झालेले आहेत त्या प्रत्येक ऑप्शनला तुम्ही टिक करायचं आहे. आणि इथं हे टिक करण्याचे ऑप्शन जे आहेत याची क्रमवारी बदलण्यासाठी असा कर्सर तुम्हाला दिसतो, तो तितका गरजेचा नाही आहे, फक्त तुम्ही टिक करणं मात्र सगळ्याला गरजेचं आहे, कारण एकाला जरी टिक करायचं विसरला तरी फ्युचरमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. हे प्रॉपर सगळ्या एलिजिबल जेवढ्यांना आपण आहोत तेवढ्यांना आपण टिक केला आहे का याची काळजी फॉर्म भरत असताना घेणं मस्ट आहे. तिथं चूक केली तर ती महागात पडू शकते. आणि मग तुम्ही परत अप्लाय या बटनावरती शेवटी टिक करायचं की मी सगळ्या पदांना टिक केलेलं आहे, ब्लू टिक झालेलं आहे. आणि ब्लू टिक झाल्यानंतर मग तुम्ही अप्लाय या बटनावरती टिक केल्यानंतर तुम्हाला select the examination centre of your choice, तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला सेंटर घेण्यासाठी पर्याय येतात. अजून पुणे सेंटर अवेलेबल आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांना पुणे सेंटरच हवा आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. पुणे सेंटर लवकर संपतं, कारण इथं बरेच विद्यार्थी अप्लाय करतात. मग तुमच्या सोयीचं सेंटर तुम्ही इथं निवडा. एकच सेंटर निवडायचं आहे, जे काय तुमचं असेल, कोणतं असेल ते, नागपूर असेल, बुलढाणा असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, काय करायचं ते करा. परत इथं तुम्ही टिक करायचं की डिक्लेरेशनवरती हे सगळं मला मंजूर आहे. इथं तुमचं लोकेशन काय असेल, पुणे असेल, पुणे टाकायचं आणि मग त्यानंतर सबमिट आणि पे या बटनावरती क्लिक करायचं. ठीक आहे, मग इथं क्लिक केल्यानंतर हा ऑप्शन तुम्हाला येतो की चलन पेमेंट की ऑनलाईन पेमेंट. मग ऑनलाईन पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि ओके म्हणायचं आहे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला हा पेमेंट गेटवे येतो आणि या पेमेंट गेटवेच्या माध्यमातून पेमेंट जे आहे ते आपल्याला डेबिट किंवा क्रेडिट कार्डनं करायचं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग हे पेमेंट भरल्यानंतर OTP 344 इतकी फीज आपल्याला येते आणि पेमेंट सक्सेसफुल झालं की परत आपल्या प्रोफाईलवरती आपण येतो.
लक्षात ठेवा. मग परत आपल्या प्रोफाईलवरती आलो आपण, इकडे माय अकाउंटला जायचं आणि माय अकाउंटला गेल्यानंतर, या माय अकाउंटला गेल्यानंतर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमचा पेमेंट सक्सेसफुल दाखवत आहे की अनसक्सेसफुल दाखवत आहे, ॲप्लिकेशन केलं आहे की नाही, हे तुम्हाला माय अकाउंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या कोणत्या कोणत्या परीक्षांना तुम्ही अप्लाय केलं आहे, तुमचं पेमेंट कुठं सक्सेसफुल झालेलं आहे, हे व्हेरीफाय मात्र करून घ्यायला विसरू नका. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला भरायचं आहे आणि या ॲप्लिकेशनमध्ये काय अडचणी येत असतील तर आमच्या नंबरला संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत. आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. इथे येऊन प्रत्यक्ष भेटा. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी आम्ही संकल्प बॅच सुरू केलेली आहे आणि या बॅचमध्ये महाराष्ट्रातील बेस्ट फॅकल्टीज उपलब्ध झालेले आहेत. बॅच ऑफलाईन प्लस ऑनलाईन आहे, तुम्हाला आधीही सांगितलं आहे. बॅचची फी 12,999 ऑफलाईनची, ऑनलाईनची 6,999 इतकी आहे. बॅचला आवर्जून ॲडमिशन घ्या. 28 एप्रिलला जर परीक्षेमध्ये चांगला स्कोअर करायचा असेल तर ही बॅच तुम्हाला फार फायदेशीर ठरेल. त्यासोबत PYQ analysis आपलं आगळं वेगळं लॉजिक की हे पुस्तक पब्लिश झालं आहे आणि हे सगळे विषय त्या पुस्तकामध्ये with analysis, with every option analysis, घटक वर्गीकृत मायक्रो ॲनालिसिस केलेलं आहे आणि सायन्सचे क्वेश्चन्स हे इंग्लिशमध्ये खास करून ॲनालिसिस केलेले आहेत. हे पुस्तकसुद्धा आवर्जून बघून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, चांगली तयारी करा आणि या परीक्षेच्या चांगल्या तयारीसाठी माझ्याकडून, इन्फिनिटी अकॅडमीकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.